सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
नोकरीला लावून देण्याचं आमिष दाखवून 90 उमेदवारांना फसवणाऱ्या आरोपीला गुंडाविरोधी पथकाने श्रीवर्धन जिल्हा रायगड येथून ताब्यात घेतलंय. आज दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 2 वाजता गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी कुणाल गुलाबराव भदाणे यांना कविता प्रशांत भदाणे आणि वैभव विजय पोळ या दोघांनी संगनमत करून शिवांजली सोल्युशन अशोक स्तंभ येथील कार्यालयात बोलावून घेतलं. फिर्यादी यांच्या ओळखीचे धुळे जिल्ह्यातील आरोग्य खात्यामध्ये 90 उमेदवारांना नोकरीस लावून देण्याचे आमिष दाखविले. त्यात सफाई कामगार, शिपाई, वाहन चालक, सुपरवायझर, लॅब टेक्निशियन, नर्सिंग या जागेवर कंत्राटी पद्धतीने नोकरीस भरती करून चांगला पगार देऊ असे सांगून विश्वास संपादन केला. त्या बदल्यात उमेदवारांकडून एकूण 1 कोटी 40 लाखांची रक्कम वसुली केली, परंतु नोकरीस भरती न करता उमेदवारांची आर्थिक फसवणूक करून फरार झाले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात 29 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, उपायुक्त किरण चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध सुरू असताना गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वैभव पोळ हा सध्या श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे पळून गेलाय. सदरची माहिती मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली रायगड येथे टीम रवाना झाली. तांत्रिक विश्लेषणाद्वारे श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्यालगत असलेल्या हॉटेल परिसरात वैभवला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या ताब्यातून एक चारचाकी व मोबाईल फोन असा एकूण 22,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्याला सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या यशस्वीरित्या राबवली आहे.
दिनांक 29/5/2025 रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भदाणे यांनी सरकारवाडा पोलीस ठाणे येथे फिर्याद दिली की त्यांची व एकूण 90 उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाणे व वैभव विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे 90 उमेदवाराकडून जवळजवळ 1 करोड 40 लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने माननीय CP sir Shri Sandeep Karnik sir यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवा. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजय पोळ हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय DCP crime Shri Bachhav sir, माननीय झोन 1 श्री किरणकुमार चव्हाण सर व माननीय श्री ACP crime Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले. दिनांक 8/7/2025 रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती. त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट, हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठेही मिळून आला नाही, परंतु आरोपी हा इनोव्हा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोव्हा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोव्हा क्रिस्टा गाडी मिळून आली. त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पोळ, वय 49 वर्ष, राहणार अलिबाग, रायगड हा मिळून आला. त्याच्याकडून एक मोबाईल, विवो कंपनीचा मोबाईल आणि एक इनोव्हा क्रिस्टा असा एकूण 22,20,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना nashik येथे आणून पुढील तपासकामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.